केस माग कसे खराब होते ना खूप, आता एवढे खराब नाही आहे.
माझं घेऊ का तुझं घेऊ?
घ्या ना, कोणते घ्या, काय प्रॉब्लेम नाही.
कारण ते पण तसंच आहे.
हा हा घ्या.
तसं तसंच ठेवलं मग मी थर्टी नाही यूज करत ना, थर्टी किंवा ट्वेंटी.
कस तरी ती सवयच नाही राहिली बघायची. मी घरीच की तिकडेच करणार होती, पण दीदीचा प्रॉ प्रॉब्लेम येत होता.
बिचारी किती बारीक झाली तुमची वाटता.
हा ये मग लय बारीक झालं.
असंच घालून देणार आहे.
तर काय
त्यांनी टाकलं नाही राशन कार्डचं काम.
टाकायचं ना, किती टाइम लागतो टाक म्हणजे चारशे पाचशे रुपये घेतात, टाकून देतात.
कुठं?
राशन ऑफिसला जायचं डायरेक्ट नाशिकला.
हा राशन कार्डचं दुकान भाऊचच आहे ना?
ऑफिसला जायचं, ऑफिसला जायचं त्याच्या. मग भाऊच आहे तर भाऊला सांगायचं ना, तर नुसतं खोलून ठेवलंय नावाला.
सांग.
घरातल्याचे तर कामं करा. माझ्या सासूचं नाव वापरू का? अं, आम्ही स्वतः टाकून आणलो नाही ते. तुम्हाला काय पण झालं तर त्याच्यावर तुम्हाला फॅसिलिटीज आहे अजून.
हा का? सांगते ना. Mister eddy eddy eddy. Range नाही आहे त्याच्यामुळे सर्व live मधले घसरले, परत live यावं लागलं. गुलाबी आता हे मोबाईल कवर. हा बढिया.
बाई पडन बिडन बरं का.
नाही पडत. बघा ना किती सुंदर स्टँड झालं पण माझं. तो तसा बी डिस्प्ले खराब झालेला आहे ताई त्याचा. पडलं ना लाजनी, उद्या रिन्युअल संपायचं तर आज. एस के हाय.
तुला काळी केस सुटले का?
काय करता आता? प्रज्वल पवार, आपण कुठून बोलत आहात? दादा मी तेच आहे, काही चेंज नाही झाली याच्या अगोदर जी live बोलत होती ते. निशांत पुजारी. हा ना, आता थोडं ते नेटवर्क नव्हतं त्याच्यामुळे मी थोडी हे झाली. केस ऑइली वाटतंय का? मी परवा धुतले पण.
येतो बाई. आधी पुढचं सेक्शन घेते.
हम्म. मागून पुढं घ्यायचं असतं ना ते.
मागून नको, पुढचं घ्यायला.
तरी गुत्ता काढून आली बरं का मी.
किती वाजता?
नको ताईला त्रास जास्त वाकडी. हॅलो.
तुझ्यासाठी आली ना, तर मी पाच वाजता येते.
नाही, मला वाटलं मी संध्याकाळी सांगेन ताईला.
आता नंतर मग कसं सांगू, मला लय उशीर होतो ना मग. आता शाळा चालू झाली.
हम्म.
शाळा चालू झाली ना, मग लवकर मुलांना दुपारी.
लवकर झोपता का?
लवकर झोपतो.
हाय. केस पण क- कापायची होती हो ताई मला समोरच्या. ताई, तो पडदा असा तरी करा, ते याच्यावर व्यवस्थित नाही दिसत आहे.
बस. बस का करू?
हा हा बस. दीदीला कवाच झोपवलं, मग मी आली. आईला सांगितलं, आई म्हटलं मी जाऊन येते, संध्याकाळी खूप उशीर होऊन जातो.
हा.
दिवसा कसं थांबत नाही लाजो. संध्याकाळी कसं तिला जेवण चारून बिरून आलं का मग थांबती कवरी. हाय नंबर. काय ही सारखं नंबर नंबर म्हणते काय? ठीक ठीक लावा ताई. सारिका सावंत काय करता आहे? केराटिन नाही, हायलाइट. हायलाइट करते, हायलाइट. रूट हेअरला टचअप देतीये. चला.
आज live वाल्या आज काल पन्नास साठ लोक राहतात, आज live चार लोक पाच लोकच काय काय माहिती. सारिका सावंत, केस छान आहेत. Thank you. नाही, खूप लोकांना माझे केसच खूप आवडतात. लांब पण आहेत. हो, मी केसच कापत नाही त्याच्यामुळे ते लांब आहेत. फक्त खालचे शेंडे शेंडे कापते बस. खूप लोकांना केसच आवडतात.
हम्म.
स्ट्रेटनिंग ट्राय केलं होतं का? नाही, अजून कधी केलं तर नाही आहे स्ट्रेटनिंग. त्यांनी केस खराब होता वाटते ना? आणि काय वन टाइम स्ट्रेटनिंग राहते. हे कोण आहे? वैशाली वर्ल्ड, हाय. ताई, कोणतं लावलं, दहा नंबरचं की नऊ नंबरचं?
दहा नंबर, दहा आणि नऊ मिक्स केलं ना.
हम्म. मागच्या सारखंच ना? माग काहीतरी दोघेच.
नाही, तू तीन आणलेला त्यात काहीतरी तू कोणता तरी ॲश कलर आणलेला ना, तो नाही झाला, नाही होणार तुझ्यावर.
हो,
म्हणजे ब्लॉन्ड असल्यावर नाही होणार.
ते ब्लॅक याच्यावर होईल. हे काय मला वाटतं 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 स्मूथनिंग वगैरे ट्राय करा. स्ट्रेटनिंग हेअर सूट करतील तुम्हाला. स्ट्रेट हेअर सूट करतात. तसे पण स्ट्रेटच आहेत ना माझे केस, पण मग स्ट्रेटनिंग काय? या या ताईंना विचारा, पौर्णिमा ताईकडे का? हा, तुम्ही कोण? वैशाली वर्ल्ड कोण आहे? हे काय पौर्णिमा ताईकडे? तुम्ही कोण? स्मूथनिंग मध्ये स्ट्रेट आणि शायनी पण होतात ना? हा, काय स्मूथनिंगचं बघू आता, करू स्ट्रेटनिंग पण हळूहळू एक एक ट्राय करू. आता हे कसं आठ दहा वर्ष झाले माझ्या केसांना असेच बघून आहे, तर ते रूट हेअर ब्लॅक निघतात, त्याच्यामुळे मला ते चेहऱ्याला सूट नाही होत, म्हणजे मलाच बघ बघायची इच्छा नाही होत. त्याच्यामुळे ते कलर टचअप वगैरे द्यावं लागतं. आणि आता व्हिडिओज वगैरे पण काढणं एक महिना झाला, एक दीड महिना झाला बंद होतं, त्याच्यामुळं कलर करते म्हणजे थोडंसं कॉन्फिडन्स येईल.
वैशाली वर्ल्ड ओळखतात बरं का तुम्हाला.
हम्म.
पौर्णिमा ताईकडे आपल्या वाडीतलीच असणार कोणतं.
हम्म.
हो. जेवले का हो ताई?
नाही.
सहा लोक हाय. कोण कोण?
त्याला घेऊ. त्याला घेऊ.
हा हा. फाटतायत ना ताई पण माझे डाग.
हम्म.
हे बघा, इथं पण माझा पांढरा मधात स्पॉट आलाय.
हम्म.
गेलं पाहिजे. जर का ते क्रीमनी सपोज गेलं किंवा गोळ्या गड्या पण दिलेल्या नाही का, गेलं तर मग ते आयुष्यभर बी यूज करायला काय वाटणार नाही आहे का ना ताई?
हम्म.
जर हे होतं तो चेहऱ्याला फायदा.
फायदा आहे तर मग गेले तर मग बरोबर.
मग तुमच्या भावाचं टेन्शन, तुमच्या भावाला गोळ्या खाती काही झालं तर म्हटलं जाऊ दे, कोण जगायसाठी आलेलं आहे. Sarika Sawant like done, thank you. Amrut Kadam नमस्ते. सारिका सावंत कुठून बोलताय? नाशिक वरूनच आहे का तुम्ही पण? गोल्डन हेअरमध्ये तुम्ही आउट ऑफ इंडियन वाटतात. क्यूट, thank you ताई. ताई हळू. कपिल शहा काय सारिका ताई नमस्कार. अमृत कदम हे काय? तुमचा जी तुमचा जिल्हा कोणता? तुमचा जिल्हा कोणता? नाशिक. ताई तुमचे नाव काय आहे? माझे नाव कोमल आहिरे. मी तो टॉम अँड जेरी शर्ट वाला शॉर्ट व्हिडिओ पाहिला. मी तो टॉम अँड जेरी शर्टवाला शॉर्ट व्हिडिओ बघितला. कोणी ओळखूच नाही शकत आहे. कुठला बोलताय तुम्ही? टॉम अँड जेरीचा कुठला शॉर्ट?
Sarika Sawant Mumbai. Okay. Indian recipes, Indian recipes नाव आहे. ओके, मी नक्की सबस्क्राईब करेन तुमच्या चॅनलला इंडियन रेसिपीज म्हणून. ताई मी मराठा आहे. ओके. कोमलताई, मी तुम्हाला सबस्क्राईब केली आहे. ओके, thank you दादा. माझे व्हिडिओज वगैरे बघा, लाईक करा जास्तीत जास्त आणि जास्तीत जास्त शेअर करा प्लीज. सपोर्ट करा. आपण सर्वांना सपोर्ट करतो बाकीच्यांना, तर मला पण करा. ते Kapil Shah, like done, thank you. Subscribe केलं कपिल दादा. काही काही लोक खूप छान चांगले बोलतात, खूप चांगलं म्हणजे खूप चांगलं वाटतं नाही का यूट्यूबवर live यायला. पण काही काही लोक खूप घाण कमेंट करतात. काही करा लवकर सायलेंट. काही काही लोक खूप घाण घाण कमेंट करतात, तर बरं नाही वाटत.
हॅलो. हा ताई. हा वाडीतच आहे. हा. हा बोला ना. हा चालेल ठीक.
इंडियन रेसिपीज मी सबस्क्राईब केलं आहे तुम्हाला, thank you.
हम्म. अच्छा मग.
मी पण नक्की करेल, मला पण इंडियन रेसिपी म्हणजे मला काही एवढा स्वयंपाक येत नाही, तर मी नक्की तुमचे रेसिपीज फॉलो करणार.
चालेल. हा पाठवते मी तुम्हाला पैसे हा.
हो ताई, मी सबस्क्राईब केलं आहे मगाशीच.
सांगितलंय त्यांना, पाठवते तुम्हाला पैसे.
Thank you.
हा हा.
आपण सर्व एक ग्रुप आहोत, सर्व एकमेकांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा सर्व लोक, मला तरी असं वाटते. माझे पुन्हा ब्लॉग नक्की बघा बरं का, आणि शॉर्ट व्हिडिओज पण बघा. काय काय प्रॉब्लेम येत आहेत तर मला नेक्स्ट टाइम उद्या एक ते दोनच्या मधामध्ये, एक ते दोनच्या मध्ये मी येतेच live, तर मला कमेंट करून सांगा की ताई हा शॉर्ट असा नाही, तुम्ही कंटेंट चेंज करा. तुम्ही मला सांगू शकता उद्या लाईव्हला आल्यावर. आता सर्व शॉर्ट्स ब्लॉग वगैरे बघा माझे आणि मला सजेस्ट करा काही नवीन करायसाठी.
काल वॉटर कलरची नेलपेंट लावली ताई. मला ते आता ते नेलपेंट लावलं तर ते चांगलेच नाही वाटत आहे नाही का पाय ते गावठीसारखं. म्हणजे तिकडे जीन्सच घालायची नाही का सारखी.
हं, हं,
पॅन्ट, टी शर्ट बरोबर ह्याच्यावरच नाही का एकदम कसे गाऊन घातला म्हणजे घातला रात्री झोपताना, पण ड्रेस वगैरे घातलेच नाही, कारण की कंटिन्यू पोरासारखी धावपळ दवाखान्यात करायची दीदीला घेऊन आणि वहिनी वगैरे तिकडंच. मग एकटंच सर्व करणं हे ते, मग डायरेक्ट पोरगा बनून गेलती एका महिन्यासाठी. मग ते त्या पॅन्टवर नेलपेंट एकदम गावंढळ वाटायचे नाही का, जीन्स पॅन्टवर किंवा प्लाझोवर ह्याच्यावर लई घाण पॅन्ट दिसायचे नाही का ट्रॅक पॅन्टवर.
हं,
मग काढून टाकले, तर तेव्हापासून काढले तर आता लावूच नाही वाटत आहे नेलपेंट. आता फक्त एक वेळेस पेडिक्युअर मेनिक्युअर करायचं, म्हणजे नखं स्वच्छ करून घ्यायचे, मग झालं.
हं,
सर्वजण बोलताय, चांगलं वाटतंय. पण ह्या ताई म्हणत असतील की ही नुसतं live गप्पा मारतीये, है ना ताई? मी दरवेळेस यांच्याकडेच येते केस कलर करायला. अमृत कदम ताई, मला काय दोन मुलं आहे. अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे. मला एक मुलगी आहे, आता दोन वर्षाची होईल. कोमलताई, तुमचे जेवण झाले का? आज जेवण काय बनवले आहे तुम्ही? आज मुंगाची डाळ, भात आणि ढिंडरं माहिती आहे तुम्हाला? ढिंडरं बेसनचे असतात ते ढिंडरं, ते बनवले, चपाती. जगन्नाथ गाडेकर, काय करता दी काय काय दीदी ताई? मी हेअर कलर टचअप करते, केसांना कलर. ताई मधी मधी राहतात बरं का ब्लॅक.
हं.
मी यांच्याकडेच करते कारण की घरापासून जवळ आहेत आणि दीदी वगैरे कशी उठली का कोणी पण आणून देऊ शकते माझ्याजवळ दीदीला. त्याच्यामुळे. मुलं शाळेत गेले का ताई? माझी मुलगी खूप लहान आहे दादा. माझी मुलगी दोन वर्षाची पण नाही, आता दोन वर्षाची होईल ती पुढच्या महिन्यात दोन तारखेला. आता तिच्या बर्थडेची तयारी सुरू होऊन जाईल.
काय?
एक ट्वेल्व मला नाही सांभाळ समजलं दादा. अमृत कदम, मला नाही समजलं एक ट्वेल्व काय बोलले तुम्ही तर. आई, तुझे नाव कोणते? आई, हा हाई, माझे नाव माझे नाव कोमल. हा, म्हणजे मी केस खुले सोडले म्हणून म्हणताय का? डिलीट केला. दुसरे नाही का अजून? नाही, एकच मुलगी आहे. मी एवढी वयस्कर झाले का? हा, म्हणजे मी एवढी एजेड दिसते का की मला अजून दोन तीन मुलं असायला पाहिजे असं वाटतं का? आपण जर काही वाईट हे केलं ना कमेंट, डायरेक्ट आपल्याला अनसबस्क्राईब करू डायरेक्ट. मग ते इम्प्रेशन आपलं खराब पडतं नाही का?
हा.
दुसरे नाही का अजून? नाही का हो ताई? दादा, लग्नाला माझ्या चार वर्षच झालेले. चार वर्षात एक मुलगी बस, ओके. तोच शॅम्पू वापरता का मग ताई त्याचाच? छान आहे हो ताई. गुत्ता नाही होत? कोमल ताईच्या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. Thank you दादा, माझ्याबद्दल एवढी आपुलकी दाखवल्याबद्दल. अमृत कदम, एक बारा इला हाय, दुसरा एक बारावीला आहे, बारावीला आहे, ओके. दुसरा अकरावीला आहे, ओके ओके. मस्त आहे, चांगलं आहे. दोन मुलं आहेत ना तुम्हाला? लक्ष द्या त्यांच्याकडे आणि गाड्या वगैरे वरून सांभाळा प्लीज. मुलगा पण पाहिजे. नको मला मुलगा, मला आणखी दुसरी मुलगीच पाहिजे.
तुम्ही जेवले का? साहेब, जेवले तुम्ही?
कपिल शहा, आगतम स्वागतम सुस्वागतम.
ऐका ना, काय सव्वीसशे बोला.
Thank you दादा. मुलगा पण पाहिजे. नको मला मुलगा, मला दुसरी पण मुलगीच पाहिजे. म्हणजे आम्ही तिघी जणी युट्यूबर बनायला पाहिजे. आज काय एवढे कमी जण लाईव्हला? आज मला टेन्शनच आलं खूप, लोक कमी आहेत लाईव्हला म्हणून टेन्शन आलं मला खूप. पण बरं आहे, सर्वांसोबत बोलून चांगलं वाटतंय. आज बोलतायत सर्व लोक. तयारी चालू आहे का? कशाची? कशाची तयारी दादा?
तोही अकरावीला. ओके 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 अमृतदादा कदम. तुम्ही सर्व जॉईन करून लिहिताय तर मला काहीच समजत नाही आहे. दुसरी ताई पूर्ण केसाला घेताय?
नाही, थोडं थोडं.
म्हणजे ते हे नको व्हायला ना.
हम्म, स्प्रेड केलं ना मग ते इवन दिसल.
पण मग अ, इथून हे होईल ना ताई, हे हे झाले पाहिजे बरं का ताई.
होईल ना होईल. इवन दिसल म्हणून मी स्प्रेड करते थोडीशी, बाकी काही नाही. नाही तर मग तिथंच दिसेल आणि मग खाली लाईट नको.
पॅचेस दिसतील ना. या कोमल गिबगाव. मला काही समजत नाही दादा, तुम्ही काय बोलताय ते. तुम्ही सर्व जॉईन करून लिहिताय आता. आज काही दुपारी झोप होत नाही माझी. दीदी उठून घेईल आता. तिकडं मी दुपारी झोपायची नाही, फक्त एवढं आहे की सकाळी उशिरा उठायची, अकरा बारा वाजता उठायची मम्मी इकडं. रात्री खूप उशीर व्हायचा आणि मग दीदी मी अकरा बारा वाजेपर्यंत झोपायचं. मग दुपारी झोपच नाही यायची.
दुपारी कसं झोपेल?
इथं कसं टायमिंग आहे ना ताई, उद्या इकडं कसं नऊला उठला का मग दुपारी झोप येऊन जाते. रात्री उशिरा झोपतो ना.
हम्म.
तिकडे एक आणि दोन खूप झाले वाटायचे, कारण की मी एकटीच राहायची सांभाळायला.
हम्म.
दुसरी तयारी चालू आहे का? अरे देवा. नाही हो दादा. आता मला थोडंसं यूट्यूबवर सक्सेस होऊ द्या प्लीज.
फ्युचर बनवायचं चालू
मला थोडंसं फ्युचर बनवायचं आहे माझं, स्वतः करिअर डेव्हलप करायचं आहे.
आहे.
लक्ष दिलं की जास्तच बोल.
हम्म.
आता डबल हे केलं तर रिप्लायच नाही द्यायचा.
चालेल चालेल.
काय बोलता होत आहे. माझ्या नवऱ्याला सांगितलं बघा हा माणूस असं सांगते ना मी, हे बघा हे कसे कमेंट कर. अरे कोमल करू दे करू दे, तू लक्ष देऊ नको अशा कमेंटवर. तू लक्ष देशील तर फालतूच ते चॅनल तुझं तुझंच मन तुलाच खायेल. पण यांनी पण असं व्यवस्थित कमेंट केलं तर बरं वाटतं माहिती आहे का ताई.
सगळे सारखे नसतात बेटा.
कमेंटच व्यवस्थित नाही करत मग ते डोकं खराब होऊन जातं.
सगळे सारखे नसतात राहणार. पण बघतो पाहतो.
नाही पण ऍटलिस्ट मग त्यांना एवढं पण कळायला पाहिजे नाही का, ऍज अ मॅरिड आहे तर खूप लोक लाईव्हला बघता.
उलट मॅरिड लोकांना जास्त त्रास.
नाही मॅरिडला नाही, सर्वांना त्रास करतात. मुलगी म्हटलं तर त्यांना ते त्रासच देता नाही. सर्वांची मेंटॅलिटी चेंज झाली पाहिजे.
नाही, खालच्या साईडने नाही लावत ना.
लावतो ना मग. लावलेलं ऑलरेडी स्प्रे करतो ना, बरोबर लागतं. असं काय का काय घातलं आज तू?
गाऊन आहे. चांगला नाही का कलर? गदमुळला दिसतो.
मग कुठे घातलं?
तर जॉकी मधून घेतलेला आहे हा. हा जॉकी मधून घेतलेला आहे.
जॉकी मधलं आहे ना, काहीच कामाचं नाही. मी पण घेतलेली, पण मला अजिबात ते कलर आणि त्याचे कपडा आवडला
नाही, मी ते हे घेतले ना तसेवाले सॉफ्ट सिल्कचे कपडे नाही का,
नाही.
दोन घेतले मी, कारण की खूप महाग होते.
पाचशे नऊशे नऊशे रुपयाला गाऊन.
नाही हो माहित आहे, ते होतं ते पंधराशेला, ते तू पंधराशेला दोन गाऊन घेतले पंधराशे पंधराशेचे आईने घेऊन दिले. कुठं मग असे साधे गाऊन घालून गेलं का मग ते व्यवस्थित नाही दिसत कुठं जायचं असलं बाहेर तर, नाही का.
हम्म.
मग ते तसेच ठेवलेले नंतर कुठं बाहेर वगैरे जायला.
कोण आहे?
खोलो.
लाजू उठली वाटते. खोला होत आहे. कोण आहे? ये. लाजो, लाजो, काय करताय ते? केस केस कलर करते ना इथं बस. तुला काय देऊ? भूत लावून देऊ? भूत लावून देऊ तुला? भूत लावून देऊ? द्याव ताई सध्याचा फोन. भूत व्हिडिओ लावून देऊ? काय पासवर्ड ताई?
Eight double six zero three
Double six.
कलरचा वासात त्रास नाही होत.
eight six zero three.
हा
Bye. Bye. तिला जेवण चारता चारता.
हा हा. दीदी आहे का बाई आहे बाहेर एखादी खेळायला बघा बरं.
नाही हो.
युट्यूब कुठं आहे ताई तुमचं? भूत लावून देऊ? मी केस करते, केस काप कापू ना? केस कापू ना? माझी गुडगल आहे बरं का ताई, अजिबात रडत नाही. भूत तर खूप आवडतात आम्हाला. भूत व्हिडिओ कोणतं आहे हे ताई?
काय नाही माझं
नाही नाही, सिम कोणतं आहे? नेटवर्क नाही ना म्हणून.
म्हणजे?
रेंज नाही ना?
थांबा दीदी. काय करतेय मम्मा?
हे असतं.
मम्मा केस कापते ना? मग रडायचं नाही. झोप झाली तुझी? हे घे. व्यवस्थित पकडा मोबाईल. माझी मुलगी पण आली. ताई, तुम्ही रागवता आहात रागवत आहात हा का? कोणाला रागवत आहे मी? कोणालाच रागवत नाही दादा मी. माझी मुलगी आली. ए, थांब थांब थांब, तसं नाही, हातात दे. वर वर करायचं. अर्धा घंटा पण खूप सारे पंधरा पन्नास साठ लोक आले ना live ला तर डायरेक्ट वॉच टाइम खूप जास्त कव्हर होऊन जातो. पण आज खूपच कमी कमी आहेत live ला, तीन आणि चार. का बरं काय माहिती.
झोपले.
आज कसं का नाही, एक ते दोनच्या मधात खूप सारे जण येतात live ला. आज काय माहिती काय झालं. काय झालं दीदी? चला, मला भूत व्हिडिओज बघायचे नाही तर मला ती केस कलर करू देणार नाही, त्याच्यामुळे बाय. लागत नाही मी माझा मोबाईल.